तुझ्या जीवाचे जीव सारे, तुझ्या जीवाचे जीव सारे, म्हणतील यारे उचला सारे, म्हणतील यारे उचला सारे. जीवाचा जीवान मित्राचा खरा, जीवाचा जीवान मित्राचा खरा, टाकून जातील सारे सोडून जातील. तरी का महापिंजरा प्राण मातीत जाईल, तरी का महापिंजरा प्राण मातीत जाईल.
तुझा रिकामा हा पिंजरा धन्य मातीत जाईल, तुझा रिकामा हा पिंजरा धन्य मातीत जाईल.
मित्रांनो, आपले भाऊ बहीण, आई वडील हे आपलं कोणीच कोणाचं नसतं.
हा. हा.
आणि शेवटी आपण जे आपली अर्धांगिनी असते ती बी आपली शेवटच्या क्षणाला आपल्या सोबत येत नाही.
हा.
ती काय करते सांगतोय का?
कोणी? हा. हा.
तुझ्या जीवाची ना जीव लग राणी, जीवाची जीव लग राणी, क्षणभर आणलं डोळ्यात पाणी, तुझ्या जीवाची ना जीव लग प्राणी, तोडे आणलं डोळ्यात पाणी. सोन्याची साखळी सोन्याची अंगठी, सोन्याची साखळी सोन्याची अंगठी काढून घेईल राणी, काढून घेईल. काय होतंय माहितीये का?
हा.
मरणाच्या घटकीला आपल्या जवळ असणार सोनं नाणं हे बी आपल्या बरोबर नसतं मित्रांनो, कोणी कोणाचं नसतं.
हा. हा. कोणी कुणाचं नसते. हा.
म्हणून आपल्या जवळ असणारं सोनं नाणं, सोन्याच्या अंगठी, चैन जे काय असतं ती आपल्या अर्धांगिनी काढून घेते, बरोबर का?
हा. हा. हो. हा, येस.
सोन्याच्या अंगठी सोन्याची साखळी काढून घेईल राणी, काढून घेईल. तुझा रिकामा हा पिंजरा प्राण मातीत जाईल, तुझा रिकामा हा पिंजरा प्राण मातीत जाईल.
तुझा रिकामा हा पिंजरा धन्य मातीत जाईल, तुझा रिकामा हा पिंजरा धन्य मातीत जाईल.
मित्रांनो इकडे या. आपण गेल्या वर्षी मोठ्या आनंदाने यात्रा भरवली, बरोबर गेले सुहास?
हा, बरोबर. हा.
आपण मोठ्या आनंदाने प्रत्येकी घरोघरी वर्गणी काढून यात्रा भरवली, परंतु काही प्रतिष्ठेमध्ये दारू पिऊन धिंगामस्ती केली.
हा. होते, प्रत्येक गावात ते होते.
होते की नाही?
कसे एखाद्या बराकीत एखादा कादा जर सडका निघाला तर आख्या हा बराकीची वाट लावित असते.
हौशी गौशी नवशी असते, बरोबर? हा, म्हणून सांगतो ऐका.
हा. हा.
लहानपणी एका सवय लागली आईला पिऊन भरतोस पोट, आणि स्थळ समजून चुकून चुकून तो बारीक केलं सबोट. वाटे मनाला चहा प्यावा, चहा लागतो गोड, आणि त्या चहाला रक्त गाळले तुझ्या छातीत नाही जोर. पाहून दुसऱ्याची बिनी सिगारेट ओढून काढतो सदुर, आणि त्या धुरानं बडका केला तुझ्या छातीत नाही जोर.
येतो येतो.
बरोबर आहे.
येतो येतो केलं.
वाटे मनाला नशा करावी, पिऊन झुलतो सदारू. वाटे मनाला नशा करावी, पिऊन झुलतो सदारू, आणि हिला लागत बकरी कोंबड मर्यायची धन ही दारू. आणि शेवटी मित्रांनो, हे दारू आपल्या हाडामासाचं पाणी केल्यानंतर, श्वास, आपल्या हाडामासाचं पाणी केल्यानंतर शेवटी दारू काय म्हणते?
या आड्या मासानं.
आणि ही दारू सांगते तुला चल चल वाईट करू. ही दारू तुला सांगते चल चल वाईट करू, आणि संकट काळी प्राण्या चल तुरुंगात मरू. म्हणून सागर, ह्या वर्षी जो कोणी दारू पिऊन धिंगा मस्ती करी त्याला 1101 रुपया दंड ठेवण्यात येईल.
खरे खरे. 1001.
आणि मग काय, त्याशिवाय जागेवर यायची नाही.
खायला काय बोलण्याची सुमार आहे का मला?
बरं, आपण आलो कार्यक्रम बघायला, ताबडतोब कार्यक्रमाच्या ठिकाणी गेलं पाहिजे.
हा. हा, उशीर करू नका.
हा,
त्याची पण चिंता करा आणि चावू.
आणि मग चला, माझ्या मागे यायचं बरं का.
चला चला.